लग्न असो किंवा कोणताही कार्यक्रम असो, वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या घालायला तर आपल्याला खूपच आवडतात आणि त्यात अशा प्रकारच्या हँडमेड प्राजक्त बांगड्या असतील तर मग विषयच वेगळा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच प्राजक्त बांगड्या कशा बनवायच्या, तर फिनिशिंग बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशा बांगड्या आपण कशा बनवायच्या ते बघणार आहोत. हॅलो नमस्कार, मी शीतल तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि या बांगड्या शिकण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करू. तर बघा, अशा प्रकारच्या बांगड्या बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे लागतं ती गोष्ट म्हणजे बांगड्यांचे बेस. तर बघा, इथं मी 2 बाय 8चा हा बेस घेतलेला आहे आणि ह्या बेसला अशा प्रकारचे होल असतात, ज्यामुळे आपल्याला रॅपिंग वायरने त्याच्यावरती फ्लॉवर बांधायला सोपं जातं. तर या साईजच्या म्हणजे 2 8च्या बांगडीसाठी आपल्याला इथं टोटल 12 फ्लॉवर लागणार आहेत अशा प्रकारचे एका बांगडीसाठी. इथं तुम्ही साईज ही तुमच्या अकॉर्डिंग घेऊ शकता. Jewellery मेकिंगच्या साहित्यामध्ये हे इझिली आपल्याला मिळतात. त्यासाठी इथं आपण अगोदरच फ्लॉवर बनवून घेतलेले आहेत आणि 0.3 mmची रॅपिंग वायर ही आपल्याला लागणार आहे. त्यानंतर कटर, प्लायर, पक्कड हे टूल्स लागणार आहेत. हे फ्लॉवर फिनिशिंग सहित कसं बनवायचं त्याचं ट्युटोरियल अगोदरच आपल्या चॅनलवरती आहे, ते तुम्ही जाऊन नक्की बघा. तर इथं फ्लॉवर बनवण्यासाठी गहू मोती एक घ्यायचा आहे आणि त्यानंतर 1 mmचे गोल्डन मनी घ्यायचे आहेत. तर अगोदर एक मोती आणि एक मनी आपल्याला ओवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये गोल्डन मनी वरच्या बाजूला सरकवून मोत्यामधून डायरेक्ट वायर खालच्या बाजूने पास करायची. अशा पद्धतीने जितके मोती आपल्याला ओवून घ्यायचे तितके बनवून घ्यायचे आणि त्यानंतर त्यामध्ये क्रिस्टल पॅक करून घ्यायचं आहे आणि क्रिस्टलच्या बाजूने 1 mmच्या गोल्डन मण्यांची राऊंडची जी डिझाईन आहे ती बनवून घ्यायची. तर अशा पद्धतीने फ्लॉवर बनवल्यानंतर आपण ते बेसवरती अटॅच करणार आहोत. तर इथं फ्लॉवरला जी तार शिल्लक आहे त्याच्याने मी अगोदर रफली हे फ्लॉवर जे आहे ते अटॅच करून घेणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल, रफली अटॅच करून घ्यायचं आहे म्हणजे आपल्याला फायनल फिनिशिंग देताना ते फ्लॉवर हलणार नाही आणि त्यामुळे आपण व्यवस्थित फायनल फिनिशिंग हे नंतर करून घ्यायचं आहे. आणि जर इथं फ्लॉवरसोबत जर तुमची रॅपिंग वायर शिल्लक नसेल तर ती तुम्ही जोडून घेऊ शकता. जर नवीन रॅपिंग वायर तुम्ही जोडून घेणार असाल तर ती 1.5 ते 2 फूट इतका तुकडा घ्यायचा आहे आणि ती फ्लॉवरच्या एका मोत्याभोवती 2 ते 3 वेळा राऊंड मारून घ्यायची आहे, म्हणजे ती तार जी आहे ती जॉईंट होते आणि नंतर तुम्ही ही पुढची प्रोसेस करू शकता. तर इथं जे ऑलरेडी तार होती शिल्लक त्याच्याने मी फ्लॉवर ह्या रफली अशा पद्धतीने पॅक करून घेत आहे.
तर बघा, त्यानंतर फायनल फिनिशिंगमध्ये आपण व्यवस्थित प्रॉपर फ्लॉवर हे फिटिंगमध्ये बेसवरती बसवणार आहोत, कारण नंतर ते काढताना घालताना हे हलू शकतं किंवा निघू शकतं. त्यामुळे आपण इथं फायनल रॅपिंग हे नंतर करूनच घेणार आहोत. तर इथं बघा, मी सुरुवातीला अगोदर फ्लॉवर हे अटॅच करून घेतलं आहे. अशा प्रकारचे तुम्ही सर्व फ्लॉवर अटॅच करून घेऊ शकता. तर बघा, इथं फ्लॉवर हलत आहे, तर ते फ्लॉवर हलू नये त्यासाठी आपल्याला हे फायनल रॅपिंग करायचं असतं. आणि ते करण्यासाठी इथं बघा, मी नवीन 0.3 mmच्या तारेचा तुकडा जो आहे तो जॉईंट करून घेत आहे. सिम्पली एका मोत्याभोवती आपल्याला कोणत्याही वायर जे आहे 3 ते 4 वेळा अटॅच करून घ्यायचे आहे आणि नंतर खालच्या बाजूने प्रेस करून घ्यायचं आहे त्याचं टोक अशा पद्धतीने. आणि नंतर फायनल रॅपिंग करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे क्रिस्टलच्या भोवती जे गोल्डन मण्याचं सर्कल आपण बनवलेलं आहे त्या गोल्डन मण्यांना व्यवस्थित पॅक करायचं आहे, म्हणजे फ्लॉवर एकदम फिटिंगमध्ये बसतं. तर इथं बघा, मी दोन मोत्यांच्या गॅपमधून जी वायर अशी वरच्या बाजूने काढून नंतर ती गोल्डन मण्याच्या आतून खालच्या बाजूने ओढून घेत आहे, म्हणजे एकदम प्रॉपर हे फ्लॉवर जे आहे ते बसतं बेसवरती. तार लवकर जात नाही गॅपमधून, थोडंसं ट्रिकी काम आहे, पण खूप सोप्या आहेत ह्या Bangdya बनवणं. इझिली तुम्ही सुरुवातीच्या काही गोष्टी लक्षात घेतल्या तर अगदी प्रॉपर फिनिशिंगसहित तुम्ही सुद्धा घरी बनवू शकता, इतकं सोपं आहे. तर इथं बघा, मी प्रत्येक दोन मण्यांच्या गॅपमधून ही जी वायर आहे ती रॅपिंग करून घेत आहे आणि फ्लॉवर हे पॅक करून घेत आहे, कारण जितकं सेंटरला हे फ्लॉवर अटॅच होईल बेसवरती ते तितकं ते नंतर व्यवस्थित बसतं आणि हलत नाही, किती जरी काढ घाल केलं किंवा किती जरी यूज झाला तरी. आणि नंतर शेवटी आपण 2-2 किंवा 3-3 मोती अशा प्रकारे घेऊन रॅपिंग करून घेणार आहोत, म्हणजे ते प्रॉपर बेसवरती बसतं. आणि खाली जे बेसवरती जे होल आहेत त्याचासुद्धा तुम्ही उपयोग करू शकता. त्या होलमधून वायर 2 ते 3 वेळा घेऊन नंतर ते वरच्या बाजूने फ्लॉवर त्याच्यावरती अटॅच करून घ्यायचे आहेत, म्हणजे अगदी प्रॉपर जे फ्लॉवर आहे ते त्याच्यावरती बसून जातात. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व फ्लॉवर अगदी अशा पद्धतीने थोडाही गॅप शिल्लक न ठेवता रॅपिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे बांगडी दिसायला एकदम सुंदर दिसते. तर इथं बघा, मी व्यवस्थित प्रॉपर अगोदर त्या जागेवरती त्याला फिक्स केलं आणि नंतर होलमधून ती वायर खालच्या साईडने घालून नंतर सुरुवातीला जी वायर शिल्लक आहे फ्लॉवरची त्याच्याने रफली जे आहे ते पॅक करून घेत आहे आणि नंतर फायनल रॅपिंग हे करून घेत आहे. तर बघा, ही जर शिल्लक तार आपण कट केली तर नंतर ती वायात जाणार आहे, त्यामुळे आपण तिचा इथं यूज करणार आहोत अशा पद्धतीने. आणि शेवटी वायरचा एंड करताना पण कोणत्याही एका रँडम मोत्याभोवती तार गुंडाळून घ्यायची 2 ते 3 वेळा आणि नंतर त्याचं टोक जे आहे ते प्रेस करायचं आहे गॅपमध्ये मोत्यांच्या, म्हणजे नंतर ते हाताला किंवा लागणार नाही अशा पद्धतीने. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे जेव्हा आपण रॅपिंग वायरची जो तुकडा आहे तो कट करून घेणार आहोत तो जास्त पण न घेता जितका आपल्याला मॅनेज होईल तितकाच घ्यायचा आहे, कारण जर आपण एकदाच मोठी वायर कट करून घेतली तर नंतर ती रॅपिंग करताना आपल्याला खूप अवघड जाणार आहे आणि नंतर याचे पीळसुद्धा बसतात आणि त्यामुळे वायर ही मध्येच तुटू पण शकते. तर त्यामुळे प्रत्येक वेळी आपण 2 ते 3 वेळा ही वायर घेऊ शकतो नवीन जॉईंट करून. त्यामुळे एकदमच वायर न घेता थोडी थोडी लागेल तशी हे आपल्याला बंडलमधून कट करून घ्यायची आहे. तर बघा, मी गोल्डन मण्यांच्या गॅपमधून प्रयत्न करत आहे, वायर ही खालच्या बाजूने ओढून घेत आहे आणि नंतर म्हणजे त्या जागी बरोबर फ्लॉवर हे एकदम फिक्स होतं बेसवरती, त्यामुळे आपल्याला जास्त रॅपिंग करण्याची गरज पडत नाही. आणि जर आपण जास्तच रॅपिंग केलं गरजेपेक्षा जास्त तर ते दिसायला अगदी विचित्र दिसतं, म्हणजे आपल्या Jewellery ला म्हणजे बांगडीला हे फिनिशिंग हे आपल्या दिसणार नाही. तर त्यासाठी फ्लॉवर हे पॅकिंग करताना गोल्डन मण्याच्या गॅपमधूनच ते पॅक करायचं हे गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. तर Jewellery बनवताना काही टिप्स आणि ट्रिक्स किंवा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला लक्षात घ्यायच्या असतात, त्या व्हिडिओच्या मध्ये मध्ये सांगितलेल्या असतात. आणि जर व्हिडिओ स्किप करून बघितला तर नंतर ते एवढं लक्षात येत नाही किंवा परफेक्ट अशी Jewellery जी आहे ती बनत नाही. त्यामुळे व्हिडिओ हा पूर्ण बघण्याचा प्रयत्न करा, स्किप न करता. आणि तरीही जर तुम्हाला एखादी गोष्ट नाही समजली किंवा काही विचारायचं असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता आणि त्याचा मी रिप्लाय देण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर अशा पद्धतीने फ्लॉवर हलवून बघायचा आहे आपल्याला, जास्तच हलत असेल तर ते अजून आपल्याला रॅपिंग करून घ्यायचं आहे छानपैकी.
कारण लगेचच आपल्याला समजतं व्यवस्थित फ्लॉवर बसलं की नाही, लक्षात येतं. तर त्यानंतर अशा पद्धतीने प्रत्येक वेळेस फ्लॉवरच्यामध्ये गॅप न ठेवता अशा प्रकारे आपल्याला सर्व फ्लॉवर हे जॉईंट करून घ्यायचे आहेत. खूप सोपे आहेत ह्या Bangdya बनवणं. दिसायला जितक्या सुंदर तितकीच प्रोसेससुद्धा खूप सोपी आहे. आणि एखादी गोष्ट नाही समजली तर ती रिवाईज करून बघायचा व्हिडिओ थोडासा, म्हणजे आपल्या लक्षात येतं. तर अशा प्रकारे मी इथं सर्वच्या सर्व Bangdya ज्या आहेत त्या रॅप करून घेतलेल्या आहेत बांगडीवरती आणि खूप सुंदर दिसतात ह्या Bangdya, खूप Trending ला सुद्धा आहेत. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी प्राजक्त साज किंवा पूर्ण सेट जो आहे तो कसा बनवायचा ते व्हिडिओ तो आहे तो अपलोड केला होता आणि त्यावरतीच या बांगड्यांची रिक्वेस्ट आलेली होती, त्यामुळं हे ट्युटोरियल जे आहे ते बनवलेलं आहे. आणि या Bangdya तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन ट्युटोरियल बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब बटनच्या शेजारचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि माझे व्हिडिओ जे आहेत ते फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअरसुद्धा करा, जेणेकरून त्यांनासुद्धा अशा Bangdya बनवता येतील आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.